चंद्रकांत सोनवणे यांनी अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतांचे पंचनामे करण्याच्या दिल्या सूचना. चोपडा तालुक्यातील काही भागांमध्ये काल दुपारी अचानक अवकाळी पाऊस व गारपीट झाल्याने शेतातील पिकांचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत होता. या संदर्भात आज चोपडा विधानसभा क्षेत्राचे आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी धानोरा परिसरात शेतकरी व नागरिकांची तहसीलदार भाऊसाहेब थोरात, कृषी विभागाचे अधिकारी यांची बैठक बोलावून अवकाळी पाऊस व गारपीट झालेल्या भागात ज्यांचं नुकसान झालं असेल अशा शेतकऱ्यांचे शेती पिकांचे पंचनामे करण्याच्या सूचना आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी तहसीलदार भाऊसाहेब थोरात व कृषी विभागाचे अधिकारी यांना दिल्या आहेत.
काल दुपारच्या वेळेला अचानक वादळ झालं, पाऊस झाला आणि अगदी छोट्या छोट्या गारी काही भागात पडल्या. जसं माहिती पडली तसं संबंधित अधिकाऱ्यांशी, कृषी विभागाचे अधिकारी, आपले तहसीलदार थोरात साहेब यांना मी फोन केल्या, सूचना केल्या की आपण तातडीने सर्व माहिती घ्यावी आणि माहिती संकलन करून मला तातडीने त्या संदर्भात अवगत करावं. संपूर्ण माहिती घेतली. आज धानोऱ्या या ठिकाणी 4 ते 5 गावांचे कार्यकर्ते जे होते त्यांना आणि शेतकरी बांधवांना एकत्र बोलवलं. धानोरा असेल, देवगाव असेल, पारगाव असेल, मितावली असेल, पुनगाव, त्या संपूर्ण परिसराच्या लोकांना तिथे बोलवलं होतं. त्यांच्याशी चर्चा केली. गारपीट अतिशय बारीक असल्यामुळे तसं कुठलंही नुकसान झालेलं नाही, पण त्यात सुद्धा कदाचित काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल तर तहसीलदार महोदय थोरात साहेबांना, कृषीचे अधिकारी साळुंके यांच्याशी बोलून पंचनाम्याच्या सूचना दिलेल्या आहेत. ज्यांचं नुकसान झालं त्यांचं 100% पंचनामा करण्याला सांगण्यात आले. खेडी बोकरी, बोरगावले या परिसराकडे अजून पूर्ण माहिती आलेली नाही. दुपारी मी जाताना ते सुद्धा थांबणार आहे, त्यांच्याशी चर्चा करणार. ज्याही शेतकऱ्याचं नुकसान झालं असेल त्या शेतकऱ्याचं नुकसानाचे पंचनामे कुठल्याही परिस्थितीत केले जाईल, कारण हे सरकार जे आहे महायुतीचं सरकार, हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या बाजूचं सरकार आहे आणि शेतकऱ्यांच्या बाजूचं सरकार असल्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय अजितदादा पवार, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय सावकारे साहेब हे सुद्धा या गोष्टींवर लक्ष ठेवून आहेत. व्यक्तिशः माझं लक्ष आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याचं समाधान झाल्याशिवाय राहणार नाही. कोणाचाही पंचनामा सुटणार नाही. तहसीलदार महोदय थोरातांना मी सांगितलं, ज्यांचं नुकसान झालंय त्यांच्या पंचनाम्याची यादी ही ग्रामपंचायतच्या बोर्डवर लावा आणि गावात दौंडी द्या की या यादीमध्ये ज्यांचं नुकसान झालंय त्यांनी आपलं नाव शोधून घ्यायचं, नसेल नाव तर त्यांनी तातडीने मला फोन करावा किंवा तहसीलदार महोदयांना फोन करावा, जेणेकरून कोणताही शेतकरी बांधव ज्याचं नुकसान झालं असेल त्या नुकसानापासून वंचित राहता कामा नये अशा सूचना खाली दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने कामकाज सुरू झाले.
लोकनायक न्यूज करिता विनायक पाटील, चोपडा, जिल्हा Jalgaon.
Loknayak news.